पहिल्यांदा असं घडतंय की कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत पसरलेल्या विशाल भारतामध्ये अहिल्यादेवींची जयंती साजरी होते. याचं सर्व श्रेय भारतीय जनता पार्टीला जातं, नरेंद्र मोदी साहेबांना जातं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जातं. कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यादेवींचा इतिहास समोर आणण्याचं काम यापूर्वी कधीही कुणी केलेलं नाही, ते आता होतंय. अहिल्यादेवींच्या विचारावरतीच माननीय नरेंद्र मोदी साहेब काम करतायत हे त्यांच्या कृतीतून दिसतंय. कारण साधं उदाहरण द्यायचं म्हटलं तर 1770ला punyashlok अहिल्यादेवींनी काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्याच्यापूर्वी 1670ला शंकराचार्यांनी केला होता. नंतर मोगलांनी ते मंदिर पाडलं. मल्हारराव होळकर बाबा स्वतः तिथे गेलते की मी मंदिर बांधून देतो. तिथले पुरोहित म्हटले की तुम्ही बांधून द्याल पण ती संरक्षण करण्याची क्षमता आमच्याकडनं हे परत येऊन आक्रमण करतायत, तर तुम्ही बांधू नका, विनंती केली. अहिल्यादेवी परत जाऊन 1770ला या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि हे जीर्णोद्धार करताना त्यांनी तिथं लगत मंदिराला लगतची जी जागा आहे ती जागा स्वतः विकत घेतली आणि ती मंदिरासाठी दिली. आता परत 250 वर्षानंतर 1947ला भारत स्वतंत्र झाला. 1947 नंतर 2014 पर्यंत अनेक पंतप्रधान या भारतामध्ये झाले, पण कुणालाही वाटलं नाही की हिंदूंची ही पवित्र भूमी आहे, हिंदूंचं हे श्रद्धास्थान आहे आणि त्या काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची आवश्यकता आहे. परंतु माननीय नरेंद्र मोदी साहेबांना वाटलं आणि 2018ला त्यांनी तिथं शुभारंभ केला आणि 2022ला लोकार्पण केलं. आता अहिल्यादेवींनी मंदिर बांधताना तिथली जागा विकत घेतली स्वतःच्या पैशानं आणि मंदिराला दिली. त्याच धर्तीवरती नरेंद्र मोदी साहेबांनी किंवा उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ साहेबांनी तिथल्या सर्व परिसरातल्या लोकांच्या जागा विकत घेतल्या, त्यांना बाजारभावापेक्षा जास्तीची रक्कम दिली आणि तिथं कॉरिडॉर डेव्हलप केला. इतकंच नाही केलं तर त्या मंदिर परिसरामध्ये 4 पुतळे बसवले. त्यामध्ये punyashlok अहिल्यादेवींचा पुतळा तिथं बसवलेला आहे, शंकराचार्यांचा पुतळा बसवला आहे, कार्तिक स्वामींचा बसवलेला आहे, हे आणि भारत मातेचा. हे खूप चांगलं पवित्र काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. आता इकडं तुम्ही बघितलं, तुम्ही सगळे पंढरपूरचे पत्रकार मित्र आहात. सोलापूरच्या विद्यापीठाला नाव द्यावं म्हणून किती आंदोलनं झाली, किती मोर्चे झाले, किती जेलभरो झाले, किती रास्ता रोको झाले, परंतु राज्यामध्ये देवाभाऊ मुख्यमंत्री झाले आणि त्याला वाटलं अरे अहिल्यादेवींच्या कामाला आपण न्याय देण्याची आवश्यकता आहे आणि त्यांनी सोलापूर विद्यापीठाचं नामांतरण करून टाकलं, अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर केलं. अहिल्यानगरला आता नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची घोषणा केली आणि कॅबिनेटमध्ये घोषणा केली चौंडीला आणि मंजुरी पण दिली. तुमच्या आता शासन निर्णय तुमच्यापर्यंत आला. असं खूप चांगलं काम सरकार आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं खरं तर ह्या सगळ्या गोष्टीला पुढे आणण्याचं काम केलं. मला वाटतं 10,000च्या वर कार्यक्रम हे देशभर वेगवेगळ्या पद्धतीचे झालेले आहेत. त्यामध्ये चित्र तयार करणं, अहिल्यादेवींचं एकच हातामध्ये पिंड असणारं किंवा घोड्यावरती तलवार घेतलेला दोन चित्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. परंतु आता वेगवेगळी त्यांच्या इतिहासाचा अभ्यास करून तशा पद्धतीची चित्र नवीन लोकांच्या समोर आली. महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठामध्ये चर्चासत्र झाली अहिल्यादेवींच्या पूर्ण इतिहासावरती. दिल्लीमध्ये तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये चर्चा झाली. योगी आदित्यनाथ साहेबांनी तिथल्या एका राजकीय महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिलं. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री स्वतः इंदूरमध्ये गेले, तिथं त्यांनी कॅबिनेट घेतली. तिथल्या एका मोठ्या नामांकित महाविद्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव दिलं. प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. मग दक्षिण भारत असेल, उत्तर भारत असेल, पूर्व भारत असेल, पश्चिम भारत असेल, मध्य भारत असेल, असं एवढ्या मोठ्या प्रमाणात अहिल्यादेवींच्या विचाराला अभिवादन करण्यासाठी त्यांचा इतिहास पुढे आणण्याच्या दृष्टिकोनातून खूप मोठं काम सुरू आहे. मी तर शब्दामध्ये हे सांगू शकत नाही, इतकं मोठं काम हे आता मोठ्या प्रमाणात होत आहे.